तर राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्हाला सापडलं मस्त मिरचीचं शेत बघा. तर हे शेतकऱ्यांनी मल्चिंग पेपर काढून द्यायचा आणि ठिबकच्या नळ्या आवरून द्यायच्या, या दोन कामावरती घेतलेले आहे. तर काय करणार, सध्या चारा सापडून नाही राहिला. तर कायम काम करूनच चारतात, पण तरी पण चारा नाही सापडू राहिला. तर भेटलं आहे आता एक दिवस सापडतं तर एक दिवस सापडत नाही. असाच चाऱ्याची फार अवकाळ आहे. जेव्हा गहू हरभरे लटकतील अजून पंधरा एक दिवसात तेव्हा बरं वाटेल, तेव्हा मग काम बिम सगळं मिटेल आमचं. आता सध्या तर कामच आहे, दिवाळीपासून कपाशा कुपाशा उपडायचं आणि चारायचंच होतं. आता आपण हे मिरची बिरचीचं एक अर्धा मळा सापडतो, ते पण असं ठिबक नाही तर पेपर असं काढून द्यावं लागतात, तेव्हा जाऊन चारा भेटतं. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा होतो कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. तर धावतो तुम्हाला मी आजचा आमचा दिनचर्या, काय काय काम करतात दिवसभर ते. तर आता आम्ही मेंढरं सकाळमध्ये हारीला सोडले आहेत, तर आता दहा साडेदहापर्यंत चरतील ते आणि मग बसव, मग सगळेजण लटको आम्ही मल्चिंग पेपर आणि नळ्या गोळा करायला. मेंढरं खातायत बघा, बोरं बारा पडलेली तिथं. मिरच्यांच्या वावरांनी पण चारा पण नाही राहत, असे मिरचीचा पाला पुला खाऊन घेतात ते. भुकेच्या कडाक्याने काय करतील ते. मित्रांनो, इथं भरली आपली लांगी बघा, चालू जे पाणी त्याच्यात फुल भरली, आता बंद करावं लागेल. तर अशी एक एक मेंढरू येऊन पाणी पिऊन जातं. तर आता उन्हाळा लागून चालला आहे, चारा कमी भेटला तरी चालेल, पण पाणी जास्त लागतं. हे लांग्या बरे निघलेले आहेत, नाही तर फार पहिली तकलीफ राहायचे, गाळाच्या लांग्या बनवावं लागायच्या आणि ते जमिनीत पाणीसुद्धा राहत नसं. तर आता भरून गेली, तिथं क्वाक आहे, बंद करून द्यायचं आहे म्हणा. आता बरोबर पितील ते. झाला बंद. अजून आटलं का अजून भरावून जाईल. तोपर्यंत माझा मोबाईल बिबाईल इथं आकडा टाकलेला आहे, चार्जिंग होतोय, चार्जिंग करून घेणं पडेल, लाईट बीट जाईल. चला मित्रांनो, दिली आम्ही आता मेंढरं बिंढरं बसवून जेवण खाऊन करला. आता आम्ही आमच्या कामाला पेपर काढायचं चालू झालं बघा. आता कसा काय निघतो, फार तुटून तुटून वाटतं बघा. असं चिंदे चिंदे निघतात आणि त्याचं गोटं गोटं करावं लागते. झाडामध्ये अटकून जातं, तोडून तोडून असे गठ्ठे करावं लागते.
कागद काढ, कागद काढ ना आता, कागद काढ, कागद काढ. मित्रांनो, आमची गुड्डी पण कागद काढू देणार बघा कशी आडवी ती. चल कागद काढ, कागद काढायची नाही पाहिजे. चिव चिव करत पळत जा तू. हो हो, आता दर कागद काढू लागला मग. मिरची लागन, ओकू ओकू मिरची लाग. हो ताण ताण ताण, अयो ताण आता तिकून ताण, तू ताण तिकून तिकून ताण. गुड्डी मदत करते म्हणा. ताण ताण असं ताण मावानी ताण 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 ना. हम्म ताण. हो एकच धरून बसली येडी. असं गठ्ठा आण ना येडी. ताण ताण ताकद लाव असं आण. ताण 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 आण आण. हम्म टाक आता तिकडे तू टाक टाक तिकडे, तिथं टाक कागदावर टाक टाक असा. बटा आवरून घे, आवर बटा, आहो बटा आवर, बटा आवर ना. नी बी नी नी तिकडे नी ना, तिकडे नी. बुढ़िया देख भाई अब मैं क्या करता हूँ. हाँ देख मैं क्या करता हूँ. हा तो काका गेला शेत बघायला, दुसरं शेत बघायला, मेंढ्यांना चारा बघायला. तता गया ना. हा कानाडदाकडे. तर मित्रांनो असे गठ्ठे गठ्ठे करावं लागतात. बघून घ्या मसनीवर या नळ्यांचा आता मी गुड्डी करतोय. तिकडे तो काका कागद आवरतोय, आम्ही फाळलेली कागद मेंढरांनी एक एकच करून दिले, असे गंजे गंजे करले होते पण. तर चला आता आपण चार गठ्ठे केले आहेत. अजून फटाफट आता पूर्ण इथल्या शेताचं करून द्यायचं आहे. अजून हा एक वाल आहे. तर चल बाई गुड्ड्या, हो गुडरू फिरावतो तो असं. तो पन्ना तो पन्ना इथं टाकायचा बघा, पुढचा तोंडा. ओ फस त्या मशनीवर मी पहिल्यांदाच करतोय. आणि तिकडं हे दिलेलं आहे.
हा मोठा हँडल देख बायगुडे, इकडे एक इकडे एक पाय ठेवून घ्यायचा आणि असं फिरवायचे आता. हो, दोन हात लागतीलच. असं असं गोल गोल फिरवणं पडतं बघा, उचकत आहे, मोबाईल ठेवावं लागेल. बघून घ्या मित्रांनो, असं गठ्ठ करावं लागतं. नळी तिकून येते तर फार गरम होऊन जातो, हाताला चटके लागतात डायरेक्ट. असे डिल्ल करून नळीने बांधून द्यायचं गठ्ठा, कात मारून असं मोडायचं मशीन. झाला तो गठ्ठा. अशाच पूर्ण नळ्या काढावं लागते. एक वालाच्या झाल्या आहेत, आता एकाच्या बाकीत. ऊन पण फार पडायला लागले, तापून जातात नळ्या बी. परत आपण असं फिट करायचं, नट पण चांगला टाईट होत नाही, पकडीने फिट करावं लागतोय. परत एक नळी घ्यायची, परत या होलमध्ये टाकायची, परत असं गोल गोल चक्री घुमवायची, इथनं उचकत. मित्रांनो, गडीभर भटकावायला मी आणली इथे इकडं बघा, या कटोऱ्यांच्या वावराने कपाशीच्या पहिले चारलेले आहे त्याच्यात. हे बघा, असे बारीक बारीक पानं बिनं फुटीले असतात, तर ते मस्त खातात मेंढरं. खालचा बुगा बिगा असे खातात बघा. मग नंतर आता थोडी गडीभरच्याने मिरचीच्या वावरात नेऊ आम्ही मेंढरं चारण्यासाठी. पाणी बिणी पाजू. ऊन पण फार पडायला लागले आता.
तर चला आता गडीभर खाली वावरांनी फिरवून आणू, मग चार एक वाजता आपल्या मिरचीच्या वावरामध्ये घालू आपण शेतात, मिरचीच्या शेतात. बाकी या बाकी चारण्याचं बाकीच्याचं काम झालं आहे आता, बाकीचं बाकी चारून इकडं काम करण्याचं राहिले. मल्चिंग पेपर काढावा लागतात. चरतायत आपल्या आता गडीभर मेंढर बघा. हे असं कापूस पडलेला आहे, लोटा मारलेला पहिल्या, तो फुटलेला आहे, तो खातायत आता. आणल्या बावडावून मित्रांनो मेंढर पाण्यावर चालली आहेत. इकडं बायांनी किती नळ्या काढल्या, हं अशाच काढ, मस्त आहेत. तर मित्रांनो आली पाणी बिनी पाजून, आता त्या मिरचीच्या शेतात घालायची आहेत आपली मेंढर. गव्हाच्या बांधाने येत आहेत मेंढर मागं. पळतीवर काढून काय नाही, फक्त मिरचीची पांट पुंटच आहेत, काय एवढं खास नाही. टाइमपास म्हणून चारायचं एवढं. जमना पण गाळात घुसून गेली. हा तिकडच्या साईडला गहू आहेत आणि इकडे शेंगा पेरलेले आहेत. तर आजूबाजू पण अडचणच आहे, ध्यान ठेवावं लागेल. मित्रांनो बघून घ्या, मेंढरांनी दिलं मिरचीचं वावर फिनिश करून. आता ते ताण आली येत, तर त्यांना आता आम्हाला पाण्यावर काढायचे आहेत. दिवस पण बराच आहे, अजून ऊन लागतंच आहे. साडेचार वाजून गेले तरी. तर आता पाणी बिणी पाजून तिथंच वाड्याजवळ चारू आता आम्ही. तानातून गेले बघा, इकडं वल्ल दिसतं, इकडं पळतायत मेंढरं. असे बांधाने जड्या घालतात जास्ती, फिरून वाळून वाळून कंटाळा येतो. को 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 पडशील तुला अंगीत आज. कुत कुत बुडून जाशील, बुडून. पाणी बघते का कितले? स्विमिंग पूल, स्विमिंग पूल. कुत ते कोण कुत ते कोण कुत, इथून कुत, इथून कुत, इथून कुत कुत. हम्म ए झाला का चिया? आपला चिया चिया झाला. ते पाव कुठे ते पाव पाव
काढलं.
आमचा आता चिया झालाय मित्रांनो.
आता पाव काढ.
हं चिया बिया पितोय. मेंढर तिकडे येत आता. दिवस पण मावळा लागला बघा, थोडाच बाकी आहे. तिथे आमचा वावरवाला आहे, त्याला पण हकटायचा आहे. हो काका चला ना, चला हो. पाणी पण बोरिंगच आहे. चिया फुटायचा दाख लागतं. गुड्डीला खारी खावडायची. मित्रांनो झाली संध्याकाळ बघा, मेंढर बिंढर आलीत, जाळे ठोकावर राहिले. आता मेंढर वाडग्यात घालायची आहेत आम्हाला. सरूच राहिलेत अजून ते. आता इथनं इथनं अशी पुढून फिरवून मग जाळीत कोंडून देऊया. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच खतम. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.